अमळनेरमध्ये नुकतंच अखिल भारतीय साहित्य संमेलन पार पडलं. मात्र या ठिकाणी जे बुक स्टॉल होते, ज्याला आपण खरं तर पुस्तकांचं प्रदर्शन होतं, ते लावलं होतं, त्या ठिकाणी अल्पशा प्रतिसाद मिळाला अशी खंत आता सगळ्या स्तरातून आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत अखिल भारतीय प्रकाशक संघाचेच अध्यक्ष राजीव बर्वे आहेत. सर, तुम्ही तिथे होतात, नेमकं काय तुम्ही आता मागणी करताय, तुमचे किती स्टॉल होते तिथे आणि एकंदरीत तिथलं सगळं वातावरण कसं होतं?
एकंदर दोनशे ऐंशीच्या आसपास स्टॉल होते. स्टॉलच्या संदर्भात प्रथम बोलायचं झालं तर इतक्या छोट्या गावामध्ये, हे तीन ते चार लाख वस्तीचं गाव आहे, इतक्या छोट्या तालुकाच्या गावामध्ये दोनशे ऐंशी स्टॉल देणं हेच खूप मोठं चुकीचं होतं, कारण त्यामुळे कोणाचाच व्यवसाय होणार नव्हता हे संयोजकांना लक्षात यायला पाहिजे होतं. आता त्यांची भूमिका जर असं असेल की तुम्हाला स्टॉल घेताना माहीत नव्हतं का, तुम्हाला अमळनेर शहर किती मोठं आहे माहीत नव्हतं का, पण मुद्दा असा आहे की खेडोपाड्यातनं महाराष्ट्रभरातनं प्रकाशक येतात, जयसिंगपूरसारख्या ठिकाणून प्रकाशक येतो, नागपूर भंडाऱ्यासारख्या ठिकाणून प्रकाशक येतो, कोल्हापूरहून प्रकाशक येतो. यांना अमळनेर शहराचं पोटेन्शियल किती आहे, अमळनेरमध्ये वाचक किती आहेत हे लक्षात येऊ शकत नाही. यापूर्वी अनेक वेळा असं घडलेलं आहे, चिपळूण हे तालुका प्लेसच होतं, चिपळूणला प्रचंड गर्दी स्टॉलवर होत होती. तिथल्या संयोजकांना माहीत होतं की या इथं गर्दी होणार आहे, किंबहुना त्यांनी ती गर्दी होण्याची व्यवस्था केलेली होती. गावभर बॅनर्स बोर्ड्स लावलेले होते, संमेलनाचे होते, राजकीय नेत्यांचे नव्हते. अमळनेरमध्ये बोर्ड जरूर होते पण ते राजकीय नेत्यांचे होते, संमेलनाचे बोर्ड अतिशय तुरळक होते.
बरं, पण सर आता तुम्ही थेट मंत्री गिरीश महाजन यांना पत्र लिहिलेलं आहे, या पत्रात तुम्ही काय नमूद करताय आणि तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की सर्वच्या सर्व स्टॉलधारकांना हे पैसे परत मिळावेत. स्टॉलचं भाडं संपूर्णपणे शंभर टक्के परत मिळावं. याचं कारण असं आहे की स्टॉलला भाडं होतं सात हजार रुपये एका स्टॉलला. एक स्टॉल दहा बाय दहाचा असतो, तो खूप छोटा असतो, तो पुरत नाही. त्यामुळे अनेक प्रकाशक एक स्टॉल, दोन स्टॉल, तीन स्टॉल, चार स्टॉल या पद्धतीने स्टॉल घेतात. आपण सिंगल स्टॉलचा आधी विचार करू. एक स्टॉल घेणारा जेव्हा सात हजार रुपये तिथं देतो तेव्हा त्याचा वरती दहा ते बारा हजार रुपये खर्च होतो. हा मी स्पष्ट करून सांगायची गरज नाही, हा आपणाला सगळ्यांना माहिती आहे. हा जो त्याचा खर्च होतो म्हणजे त्याचा अठरा ते वीस हजार रुपये हा किमान खर्च त्याचा झालेला असतो. तोही अगदी अगदी काटेकोर किमान मी सांगतो. त्याची विक्री संमेलनामध्ये तीन दिवसामध्ये साडेसातशे रुपयापासून साडे अकराशे रुपयापर्यंत होती. कुठल्याही सिंगल स्टॉल धारकाची विक्री अमळनेरला दोन हजार रुपयाच्या पुढे झाली नाही. ही मुद्दाला दोन हजार रुपये मी सांगतोय, त्याच्यावर अगदी पंचवीस टक्के तीस टक्के प्रॉफिट जरी समजला तरी त्याला दोन हजार रुपयाच्या विक्रीमागे सहाशे रुपये मिळालेत आणि त्यांनी वीस हजार रुपये खर्च केलेत. मोठ्या स्टॉलवाल्यांची ही स्थिती होती, सात हजार रुपये भाडं होतं, अठ्ठावीस हजार रुपये भाडं, वरती कमीत कमी चाळीस हजार रुपये खर्च.
चार पाच माणसं पाठवावी लागतात, सगळं ट्रान्सपोर्टेशन आहे, सगळा खर्च आहे त्याच्यामागे. सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च आणि पंधरा ते वी पंधरा ते तीस हजारच्या दरम्यान मोठ्या स्टॉलची विक्री झाली. जर असं होत असेल तर कोणी स्टॉल संमेलनांना स्टॉल घेणार नाही.
पण सर, तुम्ही आता पत्र लिहिलंय, मागणी केली आहे, सरकारने जर याच्या या मागणीकडे जर कानाडोळा करत असतील, त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर त्याच्यानंतरची तुम्ही काही भूमिका ठरवली?
सर्वात महत्त्वाचं मला अगोदर हे सांगायला हवं की असं का घडलं, कारण चूक संयोजकांची आहे. स्टॉल संमेलनाला पुस्तक खरेदीला लोक येत नसतात, तर संमेलनाला चांगल्या कार्यक्रमांना येत असतात. कार्यक्रमांना जी जी गर्दी होते ते गर्दी पुस्तक स्टॉल्सकडे वळते आणि पुस्तकाच्या गाळ्यांमध्ये प्रकाशकांची विक्री होते. या इथे संमेलनाला आलेल्या लोकांपासून ते पुस्तकधारकांपर्यंत जवळजवळ तीन फरलांगाचं चार फरलांगाचं अंतर होतं. हे अंतर उन्हात चालत जाऊन पुस्तक खरेदीपर्यंत लोक फिरकले नाहीत. संमेलनाला आलेल्यापैकी दहा टक्के लोकसुद्धा हे पुस्तक खरेदीच्या स्टॉलवर गेले नाहीत. त्यामुळे ही सर्वात मोठी चूक आहे ती संयोजन समितीची आहे. त्यामुळे स्वागत समितीने संयोजन समितीने आम्हाला ही रक्कम परत दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे सुद्धा थोडासा दिलासा मिळेल. यापूर्वी असं घडलेलं आहे. यापूर्वी परळी वैजनाथला अवकाळी पाऊस पडला तीन दिवस, पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट, गोपीनाथ मुंडे स्वागताध्यक्ष होते. त्यावेळेला भाडं तर परत केलंच, पण प्रकाशकांना पाच पाच हजार रुपये नुकसान भरपाई, सरसकट सगळ्यांना पाच हजार रुपये प्रकाशकांना नुकसान भरपाई देखील देण्यात आली. असं होऊ शकतं. संयोजकांनी हे मुद्दाम केलं असं आम्हाला म्हणायचं नाही, पण संयोजकांच्या हातनं असं घडलेलं आहे. मग अशा स्थितीमध्ये प्रकाशकांना पैसे परत मिळायला हवेत, त्यामुळे प्रकाशकांना थोडा तरी दिलासा मिळेल असं आमचं मत आहे.
आपण बघू शकतोय की बर्वे सरांनी थेट भूमिका त्यांची व्यक्त केलेली आहे की जर आमचे बुक पुस्तकच विक्री झालेले नसतील तर आम्हाला कुठलाही फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाई म्हणून जी काही किंमत असेल ती आम्हाला द्यावी आणि त्यामुळेच आमचा दिलासा होईल. आगामी काळात येणारं हे सरकार जे आहे ते काय निर्णय घेतंय, नाट्यसंमेलन असेल, इतर संमेलन असेल, या ठिकाणी आपण बघू शकतो की त्याची रया जातीये का असा देखील आता प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.